काय गडबड आहे? काय काय केलं परवाच्या भानगडीचं? कुठं कुठं पाठवलं?
आम्ही कोण काय केलं का?
म्हणा चाळीस तारीख आहे, महिना पन्नास आहे, साल बासष्ट आहे, जिल्हा घरात आहे, पोस्ट दारात आहे. मी बी आता इंडियातून भारतात आलोय. पहिला मी बी डी I G होता, आता हवालदार झालोय.
अयो.
मी बी आता बरेचशाच लोकांच्या बदल्या केल्या आहेत.
बर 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 बर.
अजित पवार, शरद पवार, छगन भुजबळ, राणे, एकनाथ शिंदे, संजय राऊत, फडणवीस.
बर बर.
मी शिक्षण भरपूर झाले.
ते
चाळीस गुरुजीच्या बदल्या केल्या. वर्ग कधी सोडला नाही. नऊ गुरुजी नापास एकटाच पास झालो.
बर.
अकरा वर्ष बालवाडीत होतो. त्याच्याकरता आपण बी चांगलं केलंय. ऊस पत्रावर आहे, मालदावर हिर आहे, पाईपलाईन छपरावर आहे. मी बी आता आमचं चांगलं केलं. सासऱ्याचं लग्न आहे, सासूचं नाव ठेवायचं आहे, मेवण्याचा गोंधळ आहे, लग्न आखाडात आणि हळद वैशाखात आहे. देवाला बी चांगलं केलं. खडी साखराची आमटी, बरबाड्याचा भात, होटग्याच्या पोळ्या, गुष्टीचं लोणचं आहे. हात बाजून जेवायचं, तोंड बाजून खायचं, लग्नाला यायचं तुम्ही. सासऱ्याचं लग्न आहे आखाडात, सासूचं नाव ठेवत असेल जास्त. त्याच्याकरता साहेब झाले त्याचा.
मग सासूचं लगीन कवाय?
आखाडात लग्न आहे, वैशाखात हळद आहे, ज्येष्ठात गोंधळ आहे.
आणि मेवण्याचं झालं का?
मग बारसं झालं काल. झालं.
आणि मेवणीचं काय डोहाळ जेवण होतं इथे काय?
नाही, ते त्यांचं ते ढवळ जेवण त्यांचं सा- माहेरात गेलं.
होय काय?
हा, त्याच्याकरता फुल पगारी बिना अधिकारी साहेब आहे. दंगल पेटले का चालले घरी.
मग ते माग मग मागचं मिटलं का नाही ते?
ते गेल्या वर्षी मिटून दिले.
होय का?
हा, त्या टायमाला बरीच लोक होती की अजित पवार होते, पर्यंत आपले नंदू राटे होते, रमेश कदम होते.
बर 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 बर.
त्या टायमाला सगळं मिटून दिलं त्यांना. आता सगळं मिटून दिलं.
झालं म्हणा, सगळं मिटलं.
आता आता काय राहिलं नाही, साहेबच ड्युटीवर आहे.
आता काय राहिलेलं नाही. बर. मग ते
ह्याच्याकरता ह्याच्याकरता आपसच मिटून घ्या.
बर, काय मिटवायचं म्हणजे काय करावं लागेल?
काय शे तुमची कमीच आहे तुम्ही दिवाळी बोनस म्हणून.
होय काय राव,
हा, गोरगरिबाला कपडे घ्यायची ती, अजित पवारला कपडे घ्यायची ती, शरद पवारला कपडे घ्यायची ती, मोदीला क- कपडे शिवायची यायची.
काय सांगायचं तुम्हाला राव? हम्म.
आता त्याच्याकरता दिवाळीचा बोनस देऊन टाका तुम्ही.
अहो पण काय शेतकऱ्याची अवस्था चालली आहे तुम्ही बघा लागला.
नाही, ती बरं आहे, चांगलं आहे.
अहो पुरात सगळं वाहून गेलंय, शेतकऱ्याचा संसार वाहून गेलाय, पिकं वाहून गेल्या, ते काय करावं सांगा शेतकऱ्यांना.
होय, तिकट ना. माझं ऐकलं का?
हा
गावं कुठून कशी गेलेत मला माहीत आहेत. घाटणं पाण्यातून वाहून गेलं. पहिलं घाटणं गेलं, पहिलं उंदरखे वडगाव गेलं, नंतर वाकाव गेलं, वाकावच्या नंतर खैराव गेलं, खैऱ्याच्या नंतर कुमिजे गेलं, कुमिजेच्या नंतर एकरूख बोपलं, पुण्यांदा हिंगणी, परत आपले कोळेगाव, ब- बुजुर्गाष्ट,
हा. मग आमचं पावसानं नुकसान झालेच की.
शिरा शिरापूरमध्ये गेले पाणी.
मग सोयाबीन पाण्यात आहे अजून बी.
नाही, काढले म्हणे, काल सांगितले मला, काल फोन आलता ना.
नाही नाही नाही, कुठलं काय राव काढा कशाचं काय, गुडघाभर गुडघाभर पाणी आहे सोयाबीन मध्ये.
काढले म्हणे, काढले म्हणे. सोया सोयाबीन काढून, माझं ऐकलं का? सोयाबीन काढून तुम्ही दुकानला घातले म्हणे, काल फोन आलता मला, आरतीवाल्याचा फोन आलता म्हणलं तर.
हा नाही म्हणलं तर दुकान लागत. अहो नाही म्हणलं तर
नाही तर डायरेक्ट तुमची बदली करायला बरी आहे सासरवाडीत मग.
अरे नका हो, सासवडीला भांडी घासायला लावते ती.
नाही, भांडी घासायला लावत नाही ती.
मग
जावाय बापाला पण दिवाळीत काय चांगलं ओंगळ खायला भेटतात.
हो नाही हो, मागच्या वेळी सासवडीला गेलो, मला म्हणले बरं झालं बरं झालं जावाई बापू आले आहे.
हा बरं झालं जावाय आलं, जावाय आलं आज म्हणले तर
अहो सगळं घर मला साफ करायला लावलं सगळं.
घर
काय सांगायचं तुम्हाला, ते जाळ्या सगळं काय भीतीला लागलेलं सगळं काढायला लावलं राव.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तर सासरा सासऱ्याला काम तुम्ही सासऱ्याला काम तुम्ही करायला लावलं तुम्ही, त्याच्याकरता तुम्ही आठवण आली
आठ दिवस अंग दुखत होतं माझं. नाही हो, नाही नाही नाही, काय सांगायचं तुम्हाला, लय बेकार दिवस चालू आहे सध्या.
नाही. बरं आहे, आता लोक दारू नाही म्हणून पाणी नाही म्हणून दारू घेऊन फिरायला लागले. पेनातला फिरी आहे ना, पेनाला अटक आहे, बघण्याला जेल आहे, इकणारला सजा आहे. फुल पगारी बिना अधिकारी साहेब आहे, त्याच्याकरता ऑप्शन मिटून घ्या, नाही तर डायरेक्ट तुम्हाला अटक हॉटेलमध्ये.
बर, काय होत नाही ऍडजस्ट?
हा अरे जसं होतं हा होत नाही काही.
हा बघा घ्या टेबला खालून.
नाही नाही, टेबलच्या वरून घ्या, खालून घ्यायला नव्हतं, त्यांचे सरकारचे लोक असतात, मी गव्हर्नमेंटचा आहे.
नाही का टेबला टेबला खालून घेत नाही का तुम्ही?
नाही नाही,
बर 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 बर, असं आहे काय?
आम्ही टेबलच्या वरून घेतो, ते सरकारचे लोक खालून घेतात, म्हणजे कॅमेरा दिसतो ना. हा मग त्याच्याकरता कॅमेराच कोणाला दिसायचं नाही, आपण गपचीप देऊन टाकायचं.
हा बर, ठीक आहे ठीक आहे.